बदनापूर येथील निरंकारी पेट्रोल पंपाजवळ रस्त्याच्या कडेला जिवंत नवजात बालिका आढळली. काल शुक्रवारी रात्री एका व्यक्तीनं डायल 112वर फोन करून माहिती दिली की Jalna ते छत्रपती संभाजीनगर रोडवर निरंकारी पेट्रोल पंपाजवळ कुणीतरी रस्त्याच्या कडेला नवजात बाळ सुमारे 5 दिवसांची मुलगी टाकून गेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री गस्त घालत असलेले पोलीस उपनिरीक्षक डोभाळ आणि पोलीस नाईक वेलदोडे यांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन तपास केला. तिथं नवजात बालिका जिवंत अवस्थेत आढळली. त्यानंतर पोलिसांनी त्या बालिकेला बदनापूर ग्रामीण रुग्णालयात व नंतर Jalna येथील सरकारी रुग्णालयात दाखल केलंय. प्राथमिक चौकशीत समोर आलंय की काही अज्ञात पालकांनी बाळाच्या जन्माची गोष्ट लपवून नवजात बालिकेला रस्त्याच्या कडेला सोडले. त्यांच्या या कृतीमुळे त्या बाळाच्या जीवाला आणि आरोग्यास धोका निर्माण झालाय. या प्रकरणी अज्ञात पालकांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली API Kariwar madam करीत आहेत.